नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
तुम्ही कोणाला शिकवायला लागलात? कोणत्या संविधानाची शपथ नेमकी तुम्ही घेतली? तुम्ही किती दिवस लोकांना वेळेत काढणार आहेत? माझी माझ्या मराठ्यांना हात जोडून विनंती आहे, मी काही चुकीचं करत असलो तर मला जाहीर सांगा, मी आंदोलनातून बाहेर जायला तयार आहे. मी जर काही चुकच करत नाही, मी जर माझ्या मराठ्यांना आरक्षण मागतोय तर तुम्ही पक्ष का मोठा मानताय? भाजपमधल्या मराठ्यांना आरक्षण लागणार नाहीये का? भाजपमधल्या मराठ्यांना वाटत नाही का त्याच्या लेकराला आयुष्याचं मिळावं? काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या मराठ्यांना वाटत नाहीये का तुमच्या लेकराला आयुष्याचं मिळावं? तुम्ही आम्हाला आयुष्याचं का सुविधा देत नाहीयेत? तुम्ही आम्हाला नादी लावता कशामुळं? तुम्ही तात्पुरत्या योजना आणता कशासाठी? आमचं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्याला कायमचं द्या, त्याची कायमची कर्जमुक्ती करा, तो कधीच आत्महत्या करणार नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, तो कधी आत्महत्या करणार नाही. तुम्ही कायमचं पाणी माझ्या शेतीला द्या मराठ्यांच्या, तुम्ही चोवीस घंटे लाईट द्या, हा शेतकरी कधीच आत्महत्या करणार नाही. तुम्ही जे पाहिजे ते देत नाही. मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे, तुम्ही ते देत नाहीयेत. तुम्ही पंधराशे रुपये देताय लाडक्या बहिणीला. त्यांनी ती नवीन डाव आणला आता. ए येड ते ना काही नको मला, मी काय ते देवेंद्र फडणवीस आमदार आहे काय पाणी पिऊन बोलायला? मी यांना पाणीच पाजणार तवाच पाणी पिणार. हा, यांनी नवीन योजना आणली. मावशा हो, राईट कार्यक्रम केला बघा त्यांनी. तो इतका डेंजर आहे, त्यांनी लाडकी बहीण आणली पंधराशे रुपये. तुम्हाला पुरते का आयुष्याला? पुरते का? मग मी त्याला म्हणतो बाबा पंधराशे रुपये देण्याऐवजी आयुष्याच्या सुविधा दे. तो देत नाही, त्याने आणले पंधराशे रुपये. बरं आता पंधराशे रुपये दिले तर घ्या, ते बी आपलेच पैसे आहेत. त्याने काय आज नागपूरचा एखादा वावर विकलेला नाही, ते आपलेच पैसे आहेत. घ्या लागते कामाला त्याने पुढे दे. अरे सरकार, तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, पण भाच्याचं काय? भाच्याला आरक्षण पाहिजे ना.
बरं, भाच्या लाडक्या बहिणीला दिले, भाच्याचं भागलं नाही, त्याला आरक्षण पाहिजे. आणि दाजीचं काय? दाजी मेला ना काम करू करू बांधावर, त्याच्या मालाला भाव देतो का वा? आणि दाजी जर एखादा रूम नाही घेऊन मामाकडे निघाला मुंबईला तर मग काय करशील? आणि मी एक दिवस सगळे दाजी नेणारच आहे तिकडं दांडके घेऊन, ते येणारच आहेत रूम न घेऊन तिकडं. यायला लय चालता चालता येड्यात काढीत, धनगराला येड्यात काढते. चालता चालता आरक्षण देतो म्हणला आणि दिलत नाही. निवडून आला, गादीवर बसला आणि मोकळा झाला, नुसता हेलिकॉप्टर हिंडतोय आता. मराठ्याला येड्यात काढलं, आरक्षण देतो म्हणला, नाही दिलं. बोलल्यावर तर त्याला असा राग येतो. आता मला काय करत, तुला राग येऊन तर काय करू? मला कुठं लग्न करायचं तुझ्या संग? तुला राग ये नाही तर तिकडे एखाद्या नदीत भटकी हान, मला काय देणं घेणं आहे का? मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे, मरेपर्यंत प्रामाणिक राहणार आहे. या मराठ्यांशी कधीच गद्दारी मी करणार नाही. तुला काय?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.